IB7 news, आवाज नव्या युगाची.
सार्वजनिक वैशाखी पौर्णिमा अर्थात बुद्ध पौर्णिमा साजरी. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती अखंड विश्वातील बौद्ध राष्ट्रांमध्ये अर्थात Japan, Sri Lanka, Cambodia, Bangkok, Thailand, Korea, Bhutan, Nepal अशा आणि अनेक राष्ट्रांमध्ये वैशाखी पौर्णिमा म्हणजे बुद्ध पौर्णिमा साजरी होत असतानाच भारतामध्येही सर्वत्र बौद्ध पौर्णिमा मोठ्या हर्षोल्लासात दिमागदारपणे साजरी केली जात आहे. मात्र कल्याण नजीक असलेल्या मोहने या ठिकाणी असलेल्या प्रज्ञा बुद्ध विहार येथून भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेची रथामधून वाजत गाजत सार्वजनिक मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक प्रज्ञा बुद्ध विहार मार्गे पंचशील नगर, तरे मार्केट, RS colony, Mahatma Phule Nagar, विकास कॉलनी, मोहने बाजारपेठ येथील नालंदा बुद्ध विहार मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती येथील डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीवेळी महिलांचे लेझिम आकर्षणाचे केंद्रबिंदू होते, तर श्रामणेर भंतेही सहभागी झाले होते. अतिशय शिस्तीने मिरवणूक कुठलेही गालबोट न लागता शांततेने पार पडली. मिरवणुकीवेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता टिटवाळा पोलीस स्टेशन व खडकपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त राखण्यात आला होता. खडकपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप शिवले व एपीआय अर्जुन रोमाडे या अधिकाऱ्यांसह महिला पोलीसही बंदोबस्तामध्ये तैनात होते. संतोष निरभवणे, प्रतिनिधी, IB7 news, Kalyan, Thane.